नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कारली चवीला कडवट लागतात म्हणून जर तुम्ही कारली खात नसाल तर आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने भरली मसाला कारली तयार करून दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की अशी अजिबात कडू न होणारी भरली मसाला कारली बनवून बघा. या पद्धतीने भरली मसाला कारली खाण्यासाठी अजिबात कडू नाही लागत. ही भरली मसाला कारली मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने एक खास असं खमंग वाटण तयार करून बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे ही भरली मसाला कारली खाण्यासाठी अत्यंत टेस्टी लागतात. माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही जर अशी चमचमीत आणि अजिबात कडू न होणारी भरली मसाला कारली बनवाल तर तुमची मुलं सुद्धा ह्याला अगदी आवडीने खातील, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारली पाण्यात न उकडता न वाफवता आज मी तुम्हाला ही अजिबात कडू न लागणारी भरली मसाला कारली एकदम सोप्या पद्धतीने आणि अतिशय टेस्टी तयार करून दाखवणार आहे. ज्यांना कारली खायला आवडत नसेल त्यांना फक्त एकदा तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी चमचमीत अजिबात कडू न लागणारी अत्यंत टेस्टी अशी भरली मसाला कारली बनवून खायला द्या. मग बघा ते ही भरली मसाला कारली कशी अगदी आवडीने मागून मागून खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ही पाव किलो म्हणजेच 250 ग्राम कारली घेतली आहे. आता या कारल्यांना मी सुरीने एक एक कट मारून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्रत्येक कारल्याला अशी अगोदर सुरीने एक एक चीर मारून घ्यायची आहे. यानंतर आता या कारल्याच्या आतल्या बिया मी काढून टाकणार आहे. आपण ही भरली मसाला कारली बनवणार आहोत, त्यासाठी कारल्याच्या आतल्या बिया अशा काढून टाकायच्या आहे, म्हणजे या कारल्यामध्ये आपल्याला ठसठसून मसाला भरता येईल. तर हे पहा, इथे मी या सगळ्या कारल्यांच्या आतल्या बिया काढून टाकल्या आहे. कारली चवीला कडू लागू नये त्यासाठी आज मी तुम्हाला ही कारली पाण्यात न उकडता न वाफवता या कारल्यांचा कडवटपणा कसा घालवायचा ते दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी ह्या बाउलमध्ये पाणी घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. यानंतर पाव चमचा हळद ह्या पाण्यामध्ये घालायची आहे आणि सोबतच 2 ते 3 चमचे लिंबाचा रस ह्या पाण्यामध्ये पिळून घालायचा आहे. बस, तर आता ह्या हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातलेल्या ह्या पाण्यामध्ये आपण ही सगळी कारली घालून घेणार आहोत. ही कारली मी ह्या पाण्यामध्ये अर्धा तास ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ह्यांना अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ सुद्धा ह्या पाण्यामध्ये घालून ठेवू शकता किंवा मग तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये रात्रभर सुद्धा असंच ह्या पाण्यामध्ये घालून ठेवू शकता. हळद, मीठ आणि लिंबाच्या रसामुळे ह्या कारल्यांचा कडवटपणा पूर्णपणे पाण्यामध्ये निघून जातो, त्यामुळे कारली खाण्यासाठी चवीला अजिबात कडू नाही लागत आणि शिवाय कारल्यांचा हिरवा रंग सुद्धा यांना पूर्णपणे शिजवल्यानंतरही तसाच टिकून राहतो. कारल्यांचा कडवटपणा घालवायची ही सर्वात सोपी ट्रिक आहे. आता भरली मसाला कारली बनवण्यासाठी आपण कारल्यांमध्ये भरण्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर ठेवलेल्या या कढाईमध्ये मी पाव वाटी शेंगदाणे घालून घेतले. भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही सर्व सामग्रीचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. हे शेंगदाणे आपण अगदी मंद आचेवर छान खमंग भाजून घेणार आहोत.
शेंगदाणे भाजून ह्यांचा छान असा खमंग सुगंध यायला लागला की आता ह्याच्यामध्ये मी हे 5 सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे भाजायला घालणार आहे. अगदी मिनिटभर हे मिरच्यांचे तुकडे असे शेंगदाण्यांसोबत भाजून घ्यायचे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे. शेंगदाण्याच्या तुलनेत सुक्या खोबऱ्याचा किस थोडासा कमी घ्यायचा आहे. मंद आचेवर सुक्या खोबऱ्याचा किस 2 मिनिट असा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा रंग बदलू न देता खोबरं असं हलकसं भाजून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला एका तमालपत्राचे तुकडे घालून घेणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा सफेद तीळ, 2 चमचे अख्खे धने, अर्धा चमचा जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी चमचाभर तेल ह्याच्यामध्ये घालायचंय आणि हे सर्व जिन्नस अगदी मंद आचेवर छान खमंग भाजून घ्यायचे. अगदी काळजीपूर्वक हे सर्व जिन्नस ह्यांचा रंग डार्क होऊ न देता ह्यांचा छान सुगंध सुटेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे. मसाला जर छान भाजलेला असला तर भाजीला रंग छान येतो आणि भाजी सुद्धा चवीला अत्यंत टेस्टी बनून तयार होते. तर हे पहा, अगदी चमचाभर तेलामध्ये आपण हे सर्व जिन्नस मंद आचेवर छान असे खमंग भाजून घेतले. आता ह्यांना मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे आणि ह्यांना पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. भाजलेले हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर ह्यांना इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे हे 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. यानंतर छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि हे सर्व जिन्नस मी मिक्सरला अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्यांना मी मिक्सरला असं अगदी बारीक करून घेतलंय आणि ह्या मसाल्याचा सुगंध सुद्धा इथे फारच छान असा खमंग सुटलाय. या खमंग मसाल्याचं भरलं मसाला कारलं सुद्धा चवीला फारच टेस्टी आणि खमंग बनून तयार होतं. मिक्सरला तयार केलेला मसाला आता इथे मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हा मसाला तुम्ही असा तयार करून एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि हवं तेव्हा याचा भाजीसाठी वापर करू शकता. फ्रीजमध्ये हा मसाला 2 ते 3 महिने अगदी आरामशीर टिकतो आणि फ्रीजशिवाय 15 दिवस हा मसाला अगदी व्यवस्थित राहतो. आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. या हिरव्या ताज्या कोथिंबीरचा फ्लेवर आणि टेस्ट भाजीला फारच छान येते. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे एक छोटी पळी तेल घालून घेणार आहे. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तेल ह्या मसाल्यामध्ये घालायचंय आणि ह्यांना ह्या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचंय. असं ह्या मसाल्यामध्ये थोडंसं तेल घालून मिक्स केलं तर ह्या मसाल्याला तेलामुळे हलकासा ओलसरपणा येतो आणि त्यामुळे मसाला कारल्यांमध्ये भरल्यानंतर छान सेट होतो. कारली ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे शिजवल्यानंतरही मसाला कारल्यांमध्ये अगदी घट्ट बसून राहतो.
तर हे पहा, इथे आपला हा कारल्यांमध्ये भरण्यासाठी लागणारा मसाला फार सुवासिक, खमंग आणि टेस्टी बनून तयार झालाय. यानंतर आता ही जी कारली आपण ह्या हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातलेल्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती, यांना आता मी ह्या पाण्यामधून काढून घेणार आहे. बरेच लोक कारल्यांचा कडवटपणा घालवण्यासाठी त्यांना पाण्यात उकडून घेतात किंवा मग चाळणीवर ठेवून वाफवून घेतात, पण तसं केल्याने कारल्यांचा हिरवा रंग निघून जातो आणि कारली दिसायला पिवळसर दिसतात. कारली छान अशी हिरवीगार नाही राहत. कारल्यांचा कडवटपणा घालवायची ही एकदम सोपी आणि योग्य पद्धत आहे. याच्याने कारल्यांचा कडवटपणा ह्या पाण्यामध्ये पूर्णपणे निघून जातो आणि कारली चवीला अजिबात कडू नाही लागत. शिवाय कारल्यांचा हिरवा रंग सुद्धा छान टिकून राहतो. कारली पाण्यामधून काढून घेतल्यानंतर आता हा तयार केलेला मसाला आपण ह्या कारल्यांमध्ये भरणार आहोत. तर हे पहा, असं एक एक कारलं घेऊन तयार केलेला मसाला असा प्रत्येक कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातलेल्या पाण्यामध्ये कारली ठेवल्याने कारल्यांचा कडकपणा सुद्धा हलकासा कमी होतो. कारली त्याच्याने हलकीशी नरम होतात आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा अगदी पटकन शिजली जातात. तर हे पहा, असं प्रत्येक कारल्यामध्ये हा तयार केलेला मसाला अगदी ठसठसून भरायचा आहे. सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेतल्यानंतर आता ह्या बाउलमध्ये जो मसाला शिल्लक राहिलाय याचा आपण नंतर भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापर करणार आहोत. तर हे पहा, मी ह्या सगळ्या कारल्यांमध्ये तयार केलेला खमंग मसाला असा अगदी ठसठसून भरून घेतलाय. आता ही भरली मसाला कारली तुम्ही तुम्हाला हवं तर सुकी बनवू शकता किंवा मग पातळ रश्श्याची देखील बनवू शकता, पण आज मी ही भरली मसाला कारली थोडीशी थपथपीत रश्श्याची बनवणार आहे. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी भाजीसाठी गरजेनुसार थोडंसं तेल घालून घेतलंय. आता या तेलामध्ये मी हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. फुल फ्लेमवर कांदा असा एकसारखा हलवत हलकासा तांबूस होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा कांदा आपण ह्या ठिकाणी असा हलक्या तांबूस रंगावर परतून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि सोबतच पाव चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. मिक्सरला मसाला दळताना त्याच्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं, तेव्हा आत्ता फक्त चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय आणि हळद मीठ असं कांद्यासोबत तेलामध्ये मिक्स करून घ्यायचंय. बस, तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाला भरलेली सगळी कारली घालून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर कारली अशी तेलामध्ये 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायची आहे.
कारली सुरुवातीला अशी तेलामध्ये परतून घेतली तर कारल्यांचा उरला सुरला कडवटपणा सुद्धा नष्ट होतो आणि कारल्यांचा हिरवा रंग सुद्धा छान खुलून येतो. कुठलीही भाजी बनवताना ह्या अशा काही बारीक सारीक टिप्स आपल्याला माहिती असणं फारच गरजेचं आहे, कारण माझ्या मते कुठल्याही भाजीचा रंग तसाच टिकून ठेवून भाजी बनवली तर ती भाजी दिसण्यासोबतच चवीला देखील अगदी छान बनवून तयार होते. तर अशी ही कारली तेलामध्ये जराशी परतून घेतल्यानंतर आता कढाईवर घट्ट झाकण ठेवायचंय आणि अगदी मंद आचेवर ह्यांना 5 ते 6 मिनिट पाणी न घालता शिजून घ्यायचंय. मध्ये एकदा फक्त कारल्यांना चमच्याने हलवून घ्यायचंय, म्हणजे ही कारली सगळ्या बाजूने छान एकसारखी शिजल्या जातील. तर या ठिकाणी आपण ही कारली मंद आचेवर एक 5 मिनिट शिजून घेतली आहे आणि तुम्ही ते पाहू शकता या कारल्यांचा हिरवा रंग छान खुलून आलाय. पाणी न घालता कारली अशी तेलामध्ये परतून शिजून घेतली तर कारल्यांचा हिरवा रंग छान खुलून येतो आणि नंतर ह्यांना पाणी घालून शिजवलं तरीही ह्यांचा हिरवा रंग अजिबात फिका नाही पडत. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण शिल्लक राहिलेला सगळा मसाला घालून घेणार आहोत. कारल्यांमध्ये हा मसाला असा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही भरली मसाला कारली तुम्ही तुम्हाला हवं तर अशीच सुकी सुद्धा बनवू शकता, पण ही भरली मसाला कारली मी थोडीशी थपथपीत रश्श्याची बनवणार आहे. ही अशी सुकी भरली मसाला कारली सुद्धा खाण्यासाठी फारच छान लागतात. बस तर आता ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. भाजीच्या ग्रेव्हीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही असं भाजीमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. भाजीची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही असं भाजीमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. तसं तर भरली मसाला कारली ही थोडीशी दाटसरच खाण्यासाठी छान लागतात. बस तर आता कढाईवर घट्ट झाकण ठेवून मंद आचेवर आपण ही भाजी पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी ही कारली मंद आचेवर एक 8 मिनिट शिजवून घेतली आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही भरली मसाला कारली ह्या ठिकाणी फारच चमचमीत, खमंग आणि टेस्टी बनून तयार झाली आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ही कारली पूर्णपणे शिजून घेतल्यानंतरही ह्यांचा हिरवा रंग अजिबात फिका पडलेला नाहीये. मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर तुमची भरली मसाला कारली सुद्धा अगदी अशीच परफेक्ट आणि टेस्टी बनून तयार होतील. तर इथे आपली ही भरली मसाला कारली गरम गरम खाण्यासाठी सर्व करायला एकदम परफेक्ट बनून तयार झाली आहे आणि ह्याचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी फारच छान असा खमंग सुटलाय. आपण जो ह्याच्यासाठी मसाला तयार केला होता त्यामुळे ही भरली मसाला कारली फारच टेस्टी आणि खमंग बनून तयार झाली आहे. आणि मी ज्या पद्धतीने ह्या कारल्यांचा कडवटपणा घालवण्यासाठी ही कारली हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातलेल्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती त्यामुळे तर ही कारली चवीला सुद्धा अजिबात कडू झालेली नाहीये.
ही अशी अजिबात कडू न लागणारी भरली मसाला कारली तुमची मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. कारलं चवीला कडू लागतं म्हणून जर तुम्ही कारलं खात नसाल तर माझ्या या रेसिपीप्रमाणे मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही एकदा अशी भरली मसाला कारली बनवून तर बघा. बघा, ही अशी भरली मसाला कारली चवीला अजिबात कडू नाही लागत. ज्यांना कारली खायला आवडत नसेल ते देखील हे असं चमचमीत आणि अजिबात कडू न लागणारं खमंग आणि टेस्टी भरलं मसाला कारलं अगदी आवडीने मागून मागून खातील. आणि ही भरली मसाला कारली खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडाला ह्याच्याने चवसुद्धा फारच छान येईल. मला खात्री आहे ही अशी चमचमीत अजिबात कडू न लागणारी खमंग आणि टेस्टी अशी ही भरली मसाला कारली तुम्हाला सर्वांनाच खायला फार आवडेल. चपाती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत तुम्ही ही भरली मसाला कारली खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच म्हणजे फारच टेस्टी बनवून तयार झाली आपली ही भरली मसाला कारली ह्या ठिकाणी. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी चमचमीत अजिबात कडू न होणारी खमंग आणि टेस्टी अशी भरली मसाला कारली तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.